एका व्यक्तीने वीस टक्के सफरचंद विकल्यानंतर त्याच्याकडे पाचशे साठ सफरचंद शिल्लक राहिले, तर सुरुवातीला त्याच्याकडे किती सफरचंद होते? बघा, आता तुम्ही जे पद्धत वापरतो ती पद्धत आणि माझ्या पद्धतीमध्ये काय फरक आहे ते नंतर बघूया. पण तुम्ही जी पद्धत वापरणार होतात की तुमच्याकडे एक सफरचंद होतात, मग वीस टक्के विकले म्हणजे ऐंशी राहिले, भागीला शंभर केले आणि पाचशे साठ सफरचंद आहे. ही पद्धत करण्यात मला काहीच वावगं नाही आहे, ठीक आहे. म्हणजे मला असं काही वावडं नाही आहे त्या पद्धतीचं. तुम्ही डायरेक्टच उत्तर काढू शकता याच्यामधनं. किती येईल? सातशे उत्तर येईल, ठीक आहे. किती वेळ लागला मला? काहीच वेळ नाही लागला. पण तुम्हाला ह्या गोष्टी करायला पण वेळ लागतो, ठीक आहे, कारण की कॅल्क्युलेशन असतं त्या गणितामध्ये आणि कधी कधी गणितं थोडीशी किचकट बनतात. आता माझी पद्धत काय बघा, वीस टक्के सफरचंद सर्वप्रथम समजून घेऊ. वीस टक्के म्हणजे काय, तर टक्केवारी चिन्ह दिसल्यावर आपण श-, भागीला शंभर करत असतो, म्हणजे वीस भागीला शंभर म्हणजे किती येणार आहे? तुम्ही म्हणाल की दोनशे दहा, ठीक आहे, हा शून्य कट केल्यानंतर, किंवा याला अजूनही ॲब्रिवेट केलं तर एक छेद पाच येईल. मग वीस टक्क्याला मी म्हणू शकतो की पाच जर तुमच्याकडे पूर्वी सफरचंद होते म्हणजे सुरुवातीला किंवा मूळ, तर तुमचे किती सफरचंद विकले गेले, तर वरचा भाग पाचचा एक भाग म्हणजेच वीस टक्के असतो बघा. तर एक सफरचंद विकला गेला, तर तुम्ही काय म्हणणार की माझ्याकडे सुरुवातीला पाच सफरचंद होते, त्यातला मी एक सफरचंद विकला, आता माझ्याकडे चार सफरचंद राहिलेले आहे. म्हणजेच तुम्ही काय म्हणाल की चार सफरचंद राहिलेत, पण गणितात किती दिलेत की पाचशे साठ. चार सफरचंद न राहता पाचशे साठ सफरचंद राहिले, तर पाच बरोबर किती? आता तिरकस गुणाकार केला तर किती येणार आहे? पाचशे साठ गुणिला पाच छेदामध्ये चार. मग याला भाग दिला तर चौदा, चौदा चौक छप्पन्न आणि इथे येतील सातशे. बरं ठीक आहे, याला अजून काही शॉर्ट ट्रिक आहे. हे कन्सेप्ट थोडासा कळायला अवघड गेलं असेल तुम्हाला, पण तुम्हाला ज्यावेळेस वीस टक्क्याचं माहिती की डायरेक्टच तुम्हाला एक छेद पाच येतो, ज्यावेळेस तुम्ही हे रट्टा मारता की वीस टक्के म्हणजे एक छेद पाच, मग तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता की पाच होते आता चार राहिले, चार राहिले म्हणजे किती? चार बरोबर पाचशे साठ, तर पाच बरोबर किती? ठीक आहे, असंही करू शकता. इथे तुम्ही कॅल्क्युलेशन करत बसाल, जर गणित थोडंसं अवघड आलं, समजा तेहतीस टक्के तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के आलं आणि इथे पण ऑड फिगर आली जे तुम्हाला भाग जात नाही आहे, त्या कंडिशनमध्ये काय करणार? तर तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के म्हणजे एक छेद तीन असतं, मग म्हणू शकतं की तीन होते आता दोन राहिले, दोन बरोबर समजा पन्नास दिले असते तर तीन बरोबर तुम्ही डायरेक्ट म्हणला असता की ते पंच्याहत्तर राहिले. म्हणजे तोंडीसुद्धा उत्तरं निघतात याने. पण तुम्हाला काय आहे, तुम्हाला सवय लागलेली आहे स्वतःचा शहाणपणा करायची, दुसऱ्याने शिकवलं तर तुम्हाला त्याला नाव ठेवायची. असो बघा, जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही मला ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि एकाच महिन्यामध्ये तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट करण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.